काम करतोय मी माझ्या, आणि आम्ही जे काम करतो आहे ते संघटन करून करता येत नाही. आमची कोणती संघटना नाही होणार आहे. म्हणजे संघटना होऊ शकते फक्त ती लिगल बॅटल्स आणि याच्यासाठी, आणि ती आहेच. पण असं नाही की संघटितपणे आपण भाषण करू, असं नाही होत ते. तो त्याच्या पद्धतीने चालला, मी माझ्या पद्धतीने चालला. तुम्ही विचारताय काहीतरी.
तू म्हणत होता की आता अण्णा हजारे किंवा केजरीवाल बद्दल नाही कळलं आपल्याला की ते कसे लोक आहेत, पण आता प्रशांत किशोर बद्दल क्लिअरली कळतं तरी लोक असं का, म्हणजे ते इग्नोर करतायत की ते त्यांचं प्रिव्हिलेज आहे की त्यांना तो वाटतोय की म्हणजे तो पण बी टीमच आहे ना त्यांची, तर हे लोकांना कळत का नाही प्रिव्हिलेजमुळे?
असं आहे बघा, अण्णा आणि त्यांनी आंदोलन केलं होतं, ते वेगळी गेम आहे. निवडणुकामध्ये कोणताही पण नव्याने लढणारा पक्ष हा बी टीम म्हणण्याला साधार काही पुरावा असेपर्यंत माझा आक्षेप आहे. कारण आपण वंचित बहुजन आघाडीला बरेच लोक बी टीम उगाच म्हणतात म्हणजे असूही शकते किंवा नसूही शकते. मुद्दा आहे माझा आहे की त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे की नाही. जर तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करून तुमच्या बाजूने मतं आणू शकत असाल तर तुम्हाला B C D E F G H I J K चा काय भीती वाटायला पाहिजे. तुम्ही आणू शकत नाही, मग ह्या गोष्टीला माझा विरोध आहे पहिल्यापासून. मग जेव्हा काही मतदारसंघात AMIला जास्ती मतं मिळतात आणि काँग्रेसला कमी, तर काँग्रेस बी टीम आहे का? असं नाही होत.
नाही, पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जसं
नाही, आंदोलन जे होतं ते आंदोलन होतं, लक्षात घ्या. त्या आंदोलनाने भारतीय लोकशाहीचा पाया ढासळला, म्हणून त्याला आपण देशद्रोही म्हणतो. मी पार्टी काढली आणि मला काही लोक, तुम्ही लोक मतं देता, एवढेच लोक मत देतात, पण त्यामुळे एवढ्या मतांनी जर काँग्रेसचा इथला उमेदवार हरतोय तर मी बी टीम होत नाही, लक्षात घ्या. मला हक्क आहे असं करण्याचा, कारण मला काँग्रेसवर पण विश्वास नाही, असं असू शकतं ना.
बरोबर, नाही, मी त्या आधारे नाही म्हणत आहे, पण तरी म्हणजे त्यांनी 11 करोड घेतले त्या नवयुगा कन्स्ट्रक्शन.
नाही, पण हे बघ, याचे एक साक्षी पुरावे थेट मिळाल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही. कारण माझ्यावर स्वतः अण्णा हजारेंनी 100 कोटी काँग्रेसकडनं घेतल्याचा जाहीर आरोप केलाय. माझ्या मुलीने धावत येऊन मला विचारलं, छोटी होती, बाबा आपल्याकडे खरंच 100 कोटी रुपये आलेत का? आता बोल. तर मला एका नेत्याने काँग्रेसच्या म्हटलं मिळाले असतील तर पळून जा म्हणून. <laughs> अरे 100 कोटी कशाला म्हणतात, काय हा बोलतो? स्वतः आंदोलन सोडवण्याकरता पैसे घेतलेले त्यांनी अनेकदा, म्हणजे घेतातच.
अण्णा अजून पण तुमच्याबरोबर मौनात आहेत का? बोलणं होतं आज?
नाही नाही, बोलणं नाही होत. अण्णाशी मी बोलू इच्छित नाही. बोला बोला.
तर विजय तेंडुलकरांच्या एका नाटकामध्ये पात्राच्या तोंडी एक वाक्य होतं की शोषित जी व्यक्ती आहे ती शोषण चांगलं करू शकते, कारण तिला माहिती आहे की वेदना कुठे दाबल्यावर होते. आणि त्यासाठी त्यांनी स्त्रीचं उदाहरण दिलं, त्यांच्या पत्नीचं.
कन्यादानमध्ये
हा नाटक नाही आठवत मला नाव आता.
पण मला काय विचारायचंय,
हा, विचार विचार विचार.
हा, तर स्त्री लग्न झाल्यानंतर पुरुषांचं म्हणजे नवऱ्याचं आणि सासू जी त्याचा जाच करते त्याचं शोषण करू शकते का? या वाक्याशी तुम्ही आधी सहमत आहात का ते मला ऐकायचंय. आणि त्यानंतर स्त्री करू शकते का तसं शोषण? आणि पुढे आपण गुलाम आहोत ब्रिटिशांचे, तेव्हा ब्रिटिशांनी जे शोषण केलं ती भूमिका कुठेतरी आपण सुद्धा तशा पद्धतीने शोषण करत आहोत का आता लोकशाहीमध्ये?
मी या वाक्याशी सहमत आहे. पॅटर्न म्हणून हे जगभर दिसलेलं आहे परत परत. आत्ताच तुम्ही उदाहरण बघा, जगभर अँटीसेमिटिझम होता तेव्हा जूनचा जो अपरिमित छळ झाला, त्याच ज्यूंनी आत्ता गाझामध्ये जे केलं हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे जो शोषित आहे त्याला सत्ता मिळाल्यावर not necessary तो फ्रीडम आणेल, तो अधिक चांगलं शोषण करू शकेल ही शक्यताच जास्त आहे. असा पॅटर्न, मानवी मनाचा पॅटर्न असा आहे. हे जे तेंडुलकरांनी लिहिलं ते अगदी सत्य आहे. मी याच्यात खूप उदाहरणं व्यक्तिगत आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय देऊ शकतो, पण इतकं पुरेसं आहे. हे सत्य आहे. कल माणसाचा तसाच असतो, मी भोगले आता तुम्ही भोगा असं. तो एक प्रकारचा छद्म प्रतिशोध असतो. छद्म प्रतिशोध म्हणजे ज्याने छळलं त्याला नाही तुम्ही छळू शकत, पण मग त्याच्या बदल्यात दुसऱ्याला छळता.
सासू सुने, सासू सुनेचं जे
हा, म्हणजे ते अनेक उदाहरणं आहेत तशी. काउंटर काय नाही, इन्स्टिंक्टला काउंटर नाही, मृत्यू हेच काउंटर, काउंटर नाही त्याला काय. खरंच सांगतो, इन्स्टिंक्ट आहेत ना ज्याला त्याला कसं काउंटर असणार. म्हणजे म्हणजे ब्रह्मचर्य हे कामभावनेला काउंटर आहे असं मानलं कोणी तर हास्यास्पद आहे ते, कारण ब्रह्मचर्य हे मुळातच खोटं आहे.
सर, आपण काल म्हणालात की साधारणतः दररोज एक तुमचा नेम आहे की 300 पानं वाचायची. तर तुम्ही वाचलेली अशी 2 इंग्रजी आणि 2 मराठी ज्याने तुम्हाला असं खूप वाटतंय आणि मग ती आम्ही वाचण्याचा प्रयत्न करू, अशी काही पुस्तकांचा रेफरन्स?
रुसोचं आत्मचरित्र आहे कन्फेशन, ते वाचा. आणि आर्थर कोसलरची एक कादंबरी आहे डार्कनेस ॲट नून, ती वाचा. ही दोन पुस्तकं वाचलीच पाहिजेत.
आणि मराठीमध्ये सर?
मराठीमध्ये भाऊ उपाध्यांचं वासू नाका वाचलं पाहिजे आणि नाही, बाबूराव बागुलांचं
मी जात चोरली.
मी जात चोरली होती नाही, दुसरं आहे. हा, मरण स्वस्त होत आहे हे पुस्तक. त्यात त्या पत्तेवाल्यांचं जे आहे स्टोरी आहे ना, आईला ती मी किती वेळा डिप्रेस झालो की वाचतो ती. मला बाबूराव बागुल आणि भाऊपाध्ये अतिशय आवडते लेखक आहेत मराठीतले. त्यांच्यासारखं कोणीच लिहू शकलं नाही. त्यांची स्टाईल आहे, त्यांची सिग्नेचर आहे त्या लेखावर. भाऊपाध्यांचा एक लेख मिळत नाही. समाजवेद नावाचा अंक तेंडुलकरांनी संपादक म्हणून काढलेला, दिवाळी अंक एकच काढलेला. त्या <clears throat> दिवाळी अंकामध्ये भाऊपाध्येंनी मुंबईतल्या 83 सालच्या दंगलीवर केरवाडी अशीच पेटत राहो नावाचा लेख लिहिलेला. काय लेख होता तो! त्याची स्टाईल, त्याचं लेखन, त्याच्यातला तो छद्म, त्यातला तो म्हणजे भाऊपाध्ये एकमेव होते, म्हणजे त्यांच्यासारखे तेच. मला भाऊपाध्येंचा आणि बाबूराव बागुलांचा फार हेवा वाटतो लिहायला बसल्यावर.
सुदैवाने सर दोन्ही पुस्तकं आहेत सगळे तुम्ही सांगितले.
नाही, त्यांचं भाऊचं अनिरुद्ध धोपेश्वरकर पण सुंदर नाटक.
त्यात तो नायक आत्महत्या करतो सर शेवटी, अनिरुद्ध धोपेश्वरकर.
हो, पण आत्महत्या हा एक फिलॉसॉफिकल प्रश्न आहे असं काम्यूने म्हटलं होतं. त्या अस्तित्वावर आधारित आहे ते पुस्तक.
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की हे पलायनवाद आहे का?
नाही नाही, आत्महत्या हा पलायनवाद हा धर्माच्या दृष्टीने, की कॅथलिक किंवा हिंदुइझम, हिंदू किंवा मुस्लिम कोणत्याच धर्मामध्ये आत्महत्येला मान्यता नाही, तो पलायन मानलं जातं. पण आत्महत्या हे प्रायोपवेशनापेक्षा काय वेगळं आहे? सावरकर, विनोबा भावेंनी प्रायोपवेशन केलं, ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली, ते का आत्महत्या नाही का? आत्महत्या हे चीप नाव आहे असं वाटलं तर जास्त काहीतरी चांगलं नाव ठेवा. स्वर्गारोहण केलं, संपला. पुष्पक आलं. <clears throat>
Sir, लेखन आणि वाचन हे तुमचे छंद आहेत किंवा आवड आहे हे सामाजिक पातळीवर ज्ञात आहे, पण त्याच्या पलीकडे अजून अशा काही आवडीच्या गोष्टी किंवा ठिकाणं किंवा काही कृती अशा तुमच्या आवडीच्या आहेत?
चित्र काढायला आवडतं मला. मला संगीत प्रचंड आवडतं. छोट्या फिल्म्स बनवायला आवडतात, मोठ्या पण बनवू शकलो असं पैसे नाही आहे. लावता का तर मी करतो, पैसे वसूल करून देईन मात्र. आणि जगभर फिरणं आवडतं मला. मला जंगलं आवडतात आणि मैत्रिणींसोबत गप्पा मारायला आवडतं. मित्रांसोबत का नाही आवडत असं तुम्हाला वाटेल तर नाही, मित्रांसोबत पण गप्पा मारायला मला आवडतं, पण मैत्रिणींसोबत विशेष आवडतं कारण मला एक वेगळं जग कळतं.
जे मला ज्ञात नाही किंवा आमच्या मित्रांना पण ज्ञात नसतं. मला भलतंच काहीतरी कळतं की जे म्हणजे आश्चर्य वाटतं. म्हणजे मला असं कधी कधी स्त्रीकडे बघून वाटतं की या कशा जगू शकत असतात एवढ्या त्रासात, असं कधी कधी मला जाम प्रश्न पडतो. त्याची खूप उत्तरं मिळतात मला. त्यांना तो त्रासच नाही वाटत काय काय गोष्ट. मला असं खूप आवडतं की विचारत बसतो मी. मी काहीही प्रश्न विचारतो. आणि लहानपणापासून ना मला वर्णभेद, वर्गभेद, जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद या काहीच गोष्टींनी शिवलं नाही. त्यामुळे मला मैत्रिणी स्त्री पुरुष या काय पडत नाही फरक, पण मैत्रीण म्हणजे बाया असल्यामुळे, मुली असल्यामुळे मला कळतं, मी बोलत बसतो. माझ्या मुलीशी पण मी बोलत बसतो, मी विचारत बसतोय प्रश्न मला असे लहान मुलासारखे जे मला खरंच पडतात. मला स्त्रियांविषयी आजही एवढे प्रश्न आहेत ना की ते संपणारच नाहीत. मला असं वाटतं की मला स्त्रियांविषयी पडलेले प्रश्न हे पुस्तक मी लिहून ठेवावं एक, ते पुढे उत्तर कोणतरी देईल. उत्तर नाही देऊ शकत कारण ते संपू नाही शकत.
तर आता तुम्ही आत्महत्येवर म्हणालात की आत्महत्या म्हणजे त्या व्यक्तीचा वैयक्तिक प्रश्न आहे, करावी का नाही. पण एखाद्या कर्जबाजारी व्यक्तीनं अशी आत्महत्या करावी का, की ज्याचं शेत गहाण आहे, मॉर्गेज आहे, प्रॉपर्टी मॉर्गेज आहे, आत्महत्याशिवाय सुटकेचा काही मार्ग
पण ती आत्महत्या नाही ना, तो खून आहे ना व्यवस्थेने केलेला, आपण असं मानतो ना. आत्महत्या म्हणजे मी आनंदाच्या भरात स्वतःला गोळी घालून घेतली तर आत्महत्या, किंवा माझं जीवनाचं कार्य पूर्ण झालेलं आहे, आता मला जगण्यासारखं काही राहिलेलं नाही, मला फक्त व्याधी आणि शारीरिक त्रास या पलीकडे काही उरणार नाही, तेव्हा मी मृत्यूला सामोरा जाणं ह्याला आत्महत्या म्हणू शकतो आपण. मी चांगल्या अर्थाने म्हणतोय ती.
ते
तुम्हाला <clears throat> जेवणाची वेळ झाली वाटतं.
आज जेवणार मी, काल भरले जेवले, आज जेवणार आहे.
<laughs> तर आत्महत्येच्या बाबतीत जेव्हा सिस्टीमच्या कारणामुळे आत्महत्या केली जाते, जीव घेतला जातो, ती खून आहे, तो ती आत्महत्या नाही आहे. फक्त तो स्वतःच स्वतःचा करतो एवढंच. तू लक्षात घे की खून आणि आत्महत्येच्यात फरक आहे ना. तू कंटाळून, बायकोच्या त्रासाला कंटाळून तू जर चिठ्ठी लिहून आत्महत्या केली तर तिने केलेला खून मानला जातो की नाही कायद्याने?
हो.
तर सरकारवर खटला भरला पाहिजे शेतकऱ्याने केलेल्या आत्महत्यासाठी. ती आत्महत्या नाही, तो खून आहे.
आणि कित्येक जण मनासारखा जोडीदार नाही मिळत म्हणून आत्महत्या करतात, किंवा मुलीनं नकार दिला, मुलांना,
त्याच्यासाठी मनावर FIR केली पाहिजे.
त्याला काय सोल्युशन आहे म्हणजे?
कारण मनासारखा जोडीदार कधीच कोणाला मिळत नाही हे त्यांना कधीच कळत नाही, म्हणून प्रॉब्लेम आहे. कारण कोणत्याही व्यक्तीला, पुरुषाला किंवा स्त्रीला असं वाटत असेल की हा किंवा ही आपल्यावर खूप प्रेम करते, तिला खरंच आपण एकदम अप्रोप्रिएट मिळालेला आहे, तर तुम्ही लक्षात घ्या की ती किंवा तो सर्व मुलांवर किंवा सर्व मुलीवर तेवढंच प्रेम करू शकतात. त्यांना हे फक्त कळत नाही एवढंच. त्यामुळे मनासारखा जोडीदार ही संकल्पनाच चुकीची आहे.
सर, लग्न या व्यवहारामध्ये.
जोडीदारापैकी एक फायद्यात आणि एक तोट्यात राहतो.
<clears throat> मला माहीत नाही. खरं सांगायचं तर हे ज्याने त्याने ठरवायचं आहे ना. आणि फायदा तोटा कसला, आर्थिक, शारीरिक, मानसिक कसला?
सगळ्याच बाबतीत.
नाही, सगळ्या बाबतीत असं एक सब म्हणजे एका वाण्याचं दुकान नाही आहे ना. आता मला असं वाटतं की माणसाने लग्न करू नये फार तर, पण हे लग्न झालेल्या माणसालाच कळू शकतं.
सर, एक संघाच्या बाबतीत प्रश्न आहे.
मला अनेक महाराष्ट्रातले तरुण हल्ली लग्न होत नाही म्हणून दुःखी झालेले दिसत आहेत किंवा मोर्चा काढतात, तर मला त्यांना सांगावंसं वाटतं की तुम्हाला जाणीवपूर्वक पारतंत्र्यात जाण्याची आस का लागली आहे? हा काय विचार होता तुम्ही? हा विचार
संघाच्या बाबतीत एक थोडा लाईटर प्रश्न आहे की एखाद दोन अशा कोणत्या गोष्टी तुम्ही सांगाल की हे जर सकारात्मक पद्धतीने कुठे वापरलं गेलं तर हे भारी आहे आणि हे खरंच भारी आहे. कुठली एनिथिंग ज्या पद्धती
असं आहे, मी सांगतो संघाच्या बाबतीत म्हणताय ना तुम्ही.
संघ फासिस्ट
माझं तुम्हाला सांगू का, टेररिझमच्या बाबतीत चांगलं असत नाही. उदाहरणार्थ LTTने शाळा पण काढल्या होत्या, LTTचं स्पाच पण होते. LTT अनाथ झालेल्या मुलांना पोषण करत असे. दाऊद इब्राहिम पण जे आपल्या टोळीतले मेलेली मुलं माणसं आहेत त्यांना अजून घरचे पैसे दर महिन्याला पोचतात. हे चांगलं म्हणायचं का? तर नाही. माणसाच्या किंवा व्यक्तीच्या किंवा सामाजिक संघटनेच्या बृहत कार्याला जर काळीमा फासला असेल तर त्यांच्या अंतर्गत जे चांगलं करू पाहतात ते त्या बृहत कार्याचा भाग आहे असं मानून तुम्ही ते सोडून दिलं पाहिजे. त्यांचे चांगले गुण घेण्याच्या भानगडीत पडू नका. चांगले गुण नाही आहेत, ते वाईटाच्या पोषणासाठी केलेल्या चांगल्या गोष्टी आहेत. तो शोरूम आहे, गोडाऊन नाही. गोडाऊनमध्ये बॉम्ब ठेवलेत तुम्ही आणि शोरूममध्ये खादी, चांगला नाही. हा, असं नाही चालणार. म्हणून तुम्ही खादी घ्यायला गेल्यावर बॉम्ब फुटणार. ते कसं आहे माहिती आहे का, ट्रॅप आहे तो, ट्रॅप. तो जातो ना, तुम्हाला माहिती आहे का माकडं कशी पकडतात ते? नाही माहिती? सांगतो ऐका. एवढा होल असतो, एवढा भोक, आतमध्ये डाळ ठेवलेली असते, माकड हात घालतं, डाळ घेतं, हे चांगलं कार्य बरोबर, पण मूठ आहे ना ती बाहेर काढता येत नाही माकडाला. माकड शेवटपर्यंत समजू शकत नाही, डाळ सोडल्याशिवाय भात बाहेर निघणार नाही आणि माकडं पकडतात. त्यामुळे चांगल्या कार्याच्या डाळीची मूठ पकडायला जाऊ नका, तुम्ही संघात ट्रॅप झालात.
आणि त्यात एक चांगली गोष्ट जी मला जाणवली, म्हणजे मी फार
नाही नाही, मला पण जाणवली आहे. तुम्हाला काय, मला हजार गोष्टी जाणवल्यात. ओ, संघामध्ये तुम्हाला जेवढे माहीत नाहीत तेवढे माणसं माझे मित्र आहेत पर्सनल, काय सांगू मी तुम्हाला, पण मी त्यांच्या कधी डाळ घ्यायला जाणार नाही.
पण ज्यावेळेस आपण संघ पाहतो 100
वाटचाल, त्याच वेळेस आपण इन्स्टिट्यूशन लेवलवर मग तो सहकार असेल किंवा इतर कोणत्याही चळवळी असतील, जो कोणी चेहरा आहे तो चेहरा लुप्त झाल्यानंतर खाली अनुयायी जे आहेत ते ज्या पद्धतीने पुढे लिडरशिप करतील ती होणारी फरफट, त्यांच्याकडे एक चेहरा नसून त्यांचं जे डिसिप्लिन आहे what ever ते कोणत्या पद्धतीचा आहे तो वेगळा मुद्दा, पण ती जी डिसिप्लिन किंवा तो जो एक विचार आहे तो शेवटपर्यंत तसाच कंटिन्युएशनमध्ये नेत राहणे ही एक खूप चांगलं असं म्हणू शकतो की ते वेगळ्या कारणासाठी आहे किंवा वाईट कारणासाठी आहे मुद्दा वेगळा, पण
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, बसा 2 मिनिटं बसा. म्हणजे बसा म्हणजे मी तुम्हाला रागाने नाही सांगत, प्रेमानेच सांगतो. सृजनशीलता आहे ना, ती अशी झिरपवता येत नाही. अशी खाली फेसलेस फळी जी एक खड्डा खोदतोय ही मिलिटरीत असते, दुसरा झाड लावतोय, तिसरा पाणी घालतोय, मधल्याने झाड नाही लावलं तरी पाणी घालणार तो आणि हा खड्डा खोदणार, बरोबर? विचारणार नाही, विचार नाही करणार तो मधल्याने झाड लावलं की नाही म्हणून. ते ठरलेलं आहे सगळं काय करायचं ते. यामध्ये सृजनशीलता लोप पाडते. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, राईट विंग जे आहेत, RSS किंवा राईट विंग कुठचेही, त्यांनी महान कला प्रसवली नाही. त्याचं कारण हे आहे. त्यामुळे ज्याच्यात सृजन नाही त्यात मानवता कशी येईल? भले ते कायम 100 काय 2 विषाला एक्सपायरी डेट नसते ना, त्यामुळे 100 काय 200 वर्ष टिकतील ते. औषधाला एक्सपायरी डेट असते, ती झालं की विष होतं. <clears throat> बरं, आता काय आपण मला मुक्ती देणार? हे जे काही शॅम्पू नावाची गोष्ट ठेवली ना, ते प्यायची काहीतरी अशी बियर वगैरे ठेवली असं वाटतं ना. नाही, त्या मध्ये मध्ये अशा हा हे सहन करण्याकरता मला करावं लागतंय. कलर त्याचा बदला तुम्ही काहीतरी चुकीचा संदेश जातोय माझ्या मनात. मध म्हणजे हे खूप सभ्य लोक आहेत तो.
मद्य. जवळच.
मध्यम माणसं काहीतरी पाहिजे.
तर आता आपण मला असं वाटतं की थांबू, आता 4:30ला सुरू करू परत कार्यक्रम डायरेक्ट. आजच नाही, मला असं वाटतं की उगाच खेचत जाणं पॉइंटलेस आहे. <clears throat> मला वाटतं आपण एकामेकांना ओळखून घेतलेलं आहे का, पुरेसं पुरेसे बोललेलो आहोत. याहून जास्त बोलल्याने ते सत्यही होणार नाही. तर मला वाटतं आता 4:30च्या कार्यक्रमासाठी आपण फ्री होऊया असं वाटतं मला. ते आपल्या मॅडम कुठे गेल्या निशा, त्यांची एक भीती आहे मला फक्त.
इथे होतात मगाशी.
हा, त्या गेल्या म्हणून आपण असं आयडिया मारली आहे.